नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. दोन महिन्यांचे पैसे हे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन शासन निर्णय घेण्यात आलेले आहे. या दोन्ही शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती ही देण्यात आलेली आहे. जे लाभार्थी डीबीटी ॲक्टिव्ह आहेत अशा लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत असा स्पष्टपणे उल्लेख या ठिकाणी करण्यात आला आहे. जर तुमचे बँक खात्याला डीबीटी हे ॲक्टिव्ह नसेल तर हे पैसे तुमच्या खात्यावरती येणार नाही. तर पहा, हा या ठिकाणी पहिला शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता की संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा स्थापन वेतन व वेतनाच्या खर्चासाठी माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस करिता अनुदानाचे वाटप या ठिकाणी हा दिलेला आहे. त्यानंतर बघा की दुसरा शासन निर्णय आहे, हा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर पहा, दुसरा शासन निर्णयामध्ये पहा या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी अर्थसहाय्य वितरण डीबीटीच्या पोर्टलबाबत करण्याबाबत, म्हणजे डीबीटीच्या पोर्टलच्या माध्यमातून हे अर्थसहाय्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर पहा, आपण या ठिकाणी हा शासन निर्णय डाउनलोड करून घेऊयात. तर या ठिकाणी त्यानंतर यामध्ये जे महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते व्यवस्थित या ठिकाणी समजून घेऊयात. तुम्ही संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत किंवा इतर कोणत्याही निराधार योजनेच्या अंतर्गत लाभ हा घेत लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण आहे, व्यवस्थित समजून घ्या. तर पहा, या शासन निर्णयामध्ये विशेष सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभागाच्या अंतर्गत पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी दिव्यांग सेवानिवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना अशा सर्व प्रकारच्या योजना यामध्ये माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तर हे देखील समजून घ्या. तर यामध्ये हे डायरेक्ट डीबीटी तुमच्या बँक अकाउंटला असेल तरच तुम्हाला या ठिकाणी या योजनेचे पैसे हे मिळणार आहेत. तर डीबीटी किती लोकांचे ॲक्टिव्ह आहेत हे, हे देखील स्पष्टपणे यामध्ये सांगितलेलं आहे. तर पहा, इथं दिनांक बारा दोन एकोणीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतके आहे. तर सेवा श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट इतकी असून अशा एक एकूण सत्तावीस लाख पंधरा पंधरा हजार तीनशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी या पोर्टलच्या माध्यमातून पोर्टलच्या मार्फत लाभार्थी बँक खात्यांना जमा करण्यासाठी तीनशे आठ पॉईंट तेरा कोटी एवढा निधीची आवश्यकता ही आहे. त्यामुळे सदर योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनीय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यामध्ये नमूद केलेले निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर पहा, राज्य शासनाच्या माध्यमातून ही रक्कम पाठवलेली आहे. तर ज्यांचे बँक खात्याला डी बी टी हे ॲक्टिव्ह असेल अशा सर्व लाभार्थ्यांना ही योजनेचे पैसे हे मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता महत्त्वाचा व्हिडिओ. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या आणि अचूक माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना, सर्व लाभार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.